सगळ्यांनी टाळ्या वाजवलं म्हणजे याचा अर्थ लवकर उरका असं तुम्ही मला सांगितलं. अर्जुन पीपल्स सहकारी पतसंस्था मर्यादित आज वर्धापन दिन आहे आणि ह्याचे संस्थापक सन्माननीय ज्यांच्या नावात अर्जुन आहे आणि त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना आपण सर्वजण शुभेच्छा द्यायला आलो. या ठिकाणी या कार्यक्रमाला सन्माननीय ललित बनसोडे सर आलेले आहेत, माझे मित्र अनंत जेठे सर आहेत, सन्माननीय बाळासाहेब वाघ आहेत, सन्माननीय भगवानराव कोठोळे सर आहेत, सन्माननीय लक्ष्मणराव जाधव आमचा, सन्माननीय नरेंद्र पारखे आहे, सन्माननीय जयदेव आजबे आहेत, आमच्या भगिनी प्रियाताई ह्या ठिकाणी बसलेले आहेत. उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर आहेत, माझ्यासमोर सर्वच बसलेले बंधू आणि भगिनींना. खरं तर मी मला सर ज्यावेळेला अर्जुन सर आले म्हणले तुम्ही आमच्या कार्यक्रमाला यायला पाहिजे, तर मी विचार केला की आमचा आणि बँकेचा संबंध तसा काही नसतो, कारण आमच्याकडे जी लोकं येतात ती हेच सांगायला येतात की आम्ही पैसे भरू शकत नाही, तुम्ही अर्जुन सरांना फोन करा. आणि मग चिंता आमची वाढते, चिंता त्यांची वाढते की आता धंगेकरांना नाही कसं म्हणायचं आणि आम्ही त्यांना कसं सांगायचं. ह्या सगळ्या द्विध्रुव मनस्थितीत आमचं असतं. ह्या ठिकाणी सर्वच सर्वच मान्यवर आहेत, त्यांची नावं बी एकदम अर्जुन सर तुम्ही अशा नावाची लोकं बोलवलीत की ह्या कार्यक्रमाला ललित म्हणजे किती मोठं नाव आणलं तुम्ही. आणि त्यानंतर ह्या कार्यक्रमाचा आनंद आनंद सर आहेत, त्यानंतर भगवानराव बी आहेत, म्हणजे सर्वांनाच तुम्ही बोलवलं आहे. आणि आमच्या प्रियाता आहेत, म्हणजे सगळीच नावं अशी आपण बघितली तर ती नावं तुम्ही शोधून शोधून आणलेली दिसतात. मग जयदेवराव आहेत, देवांचा देव जयदेव, नरेंद्र आहेत, आमच्या ह्या कार्यक्रमाला प्रियात आहेत, म्हणजे प्रिया नाव बी तसं. आणि आमचा लक्ष्मण तर आहेच, लक्ष्मण ज्याच्याबरोबर आहे तो माणूस युद्ध जिंकतो, म्हणजे रामाबरोबर लक्ष्मण होता म्हणून लक्ष्मण युद्ध जिंकला. आणि अर्जुनाचं लक्ष्मणाचं कुठं कुठं नातं नाही, पण इथं नातं आलंय. पहिला लक्ष्मणरावांना तुम्ही बॅटिंगला बसवलंय. महाभारत आणि रामायण लय लांब लांबचा फरक आहे, पण तुम्ही शोधून लक्ष्मण आणलं, त्यामुळे जिथं तुम्ही कार्यक्रमाला लक्ष्मण आणलाय त्या कार्यक्रमाची शोभा वाढलेली. आणि लक्ष्मणरावांनी सुरुवात केली भाषणाला, आता म्हणलं ह्याच्यापुढे आपण काय बोलणार, एवढे चांगले सुसंस्कृत सगळे बाकीचे गप्पा बिप्पा तुम्ही मारल्या, म्हटलं धंगेकर आता तुम्ही काय बोलणार आहे. मग आनंदराव बी आले परत, आनंदरावांनी बी मग त्यांचं चालू केलं. मी म्हटलं आता आपलं बोला, राजकीय बोलत राहत. आणि खऱ्या अर्थानं पतपेढी चालवायचं सोपं काम नाही.
पैसे देणं आणि घेणं, ज्याचे पैसे घेतले त्याचे सांभाळून ठेवायचे, ज्याला दिले त्याच्याकडून वसूल करायचे. आणि वसूल करताना किती भांडणं करावं लागतात आपल्याला माहिती आहे. मित्र बी लांब जातो, सात लांब सात मैल लांब जातो, कारण त्याला पैसे मागितले की त्याला राग येतो. आणि म्हणून पतपेढ्या असतील, बँका असतील, ह्या राजकारणी लोकांनी चालवायच्या नसतात, पण पूर्वीपासून राजकारणी लोक चालवतात. पण ह्या युगात अर्जुनराव चालवतात. अर्जुनराव तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, कारण पतपेढी चालवणं अवघड काम आहे, वसुलीचं काम ते अवघड असतं. आणि ते काम तुम्ही तुम्हाला ती जडण बसली, जडणघडण बसली ती तुमची कसोटी आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला युवक येतो शिक्षणासाठी पुण्यामध्ये आणि समाजाचं मला काहीतरी देणं लागतं. म्हणजे सगळ्यांकडेच पैसे, सगळे व्यवसाय करतात, सगळे धंदे करतात, सगळ्यांना घर घेतलं पाहिजे, लग्न केलं पाहिजे, मुलं झाली पाहिजे, गाडी आली पाहिजे, बंगला झाला पाहिजे, ह्याच्यावर बऱ्याच लोकांचं लक्ष असतं. पण समाजातली काही लोक असे असतात की माझ्याबरोबर मला समाजाबरोबर जगायचं आहे. आणि पतपेढी काढली म्हणजे अर्जुनरावांना काही झोप नसणार आहे, शंभर टक्के सांगतो झोप नसणार आहे. मग त्यांचं घरची आई असेल, वडील असतील, भाऊ असतील, त्यांच्या पत्नी असतील, मुलं असतील, आणि ह्या सगळ्यांना वेळ देता येत नाही. कारण आपण एखादी संस्था चालू केली तर तिला मुलासारखी सांभाळावं लागते. आणि ती संस्था मोठी करत असताना त्यांनी जे प-, रोपटं लावलं ते वृक्ष वृक्ष वटाकडं त्याची वाटचाल चालू आहे. आणि हे काम सोपं नसतं, हे काम लय अवघड असतं. आमच्या प्रियाताई तर तुम्ही प्रियाताईंचं काम बघा, माझ्या मी त्यांच्याबरोबर कधीतरी मार्गदर्शन करतो, प्रचंड काम करतात लहान मुलांवर. आणि सगळेच काम करणं एवढं सोपं नाही. समाजामध्ये सगळीच लोकं तुम्हाला फुलं टाकणार आहेत, दगडं मारणार आहेत, आणि दगडं सोसत सोसत आपल्याला नंतर आपल्या चांगल्या कर्तृत्वावर आपल्याला लोकं नंतर फुलं टाकतात, पण ते आपण नसताना टाकतात. मग त्याची आठवण असते लोकांना. आणि मग पण ह्या जीवनामध्ये तुम्हाला कायम दगडच खावी लागतात आणि त्यातून तुम्हाला देवरूप येतं. स-, आपण देव कशाला म्हणतो की समाजामध्ये चांगलं काम करतोय, समाजाला मदत करतोय, समाजामध्ये लोकं उभी करतोय, युवक उभे करतोय, महिला उभे करतोय, आणि मग त्यांनाच आपण संत म्हणतो. ते संतासारखं काम अर्जुनरावांनी या पुण्यनगरीमध्ये चालू केलेलं आहे. मला आल्यानंतर मी म्हणलो गॉगल लावला, हे लावला, आणि गॉगल लावलेला माणूस पतपेढी कशी चालवतो? कारण गॉगल घातलं की लोकांची नजर असते की राव हे गॉगल घातलं. पण मला बरं वाटलं त्यांच्या वहिनी आलेत का नाही, त्यांना निरोप द्या आमचा की यांची आपण काय करतो, हा नाही हा दृष्ट काढली पण कारण एवढं सुंदर चांगलं गोंडस पोरगं बाळ दिसते आणि एक चांगलं आज एकदम. आणि सगळ्यात पैसे गोळा करणं लय अवघड आहे, तुम्हाला माहिती आहे. आम्ही जर कोणाला पैसे मागितले ना, एखादी पतपेढी काढली आणि म्हणलं की तुम्ही पतपेढी ठेव ठेवा, तर ते आम्हाला पहिल्यांदाच म्हणतात, साहेब तुम्हाला काय कमी आहे, तुम्हाला काय कमी आहे, तुमच्याकडे किती पैसे आहेत? आणि मग आम्हाला शंभर ज्यांना द्यायचे नसते ना ते वाक्य पहिलं मोजून टाकतात, तुम्हाला काय कमी आहे. पण अर्जुनराव तुमची कसोटी आहे की हे पैसे उभे करताय आणि त्याचं व्याज लोकांना देताय तिथं येऊ, आणि ज्यांना तुम्ही कर्ज देताय ती लोकं उभी राहत आहेत. म्हणजे आज आपण एखादा जर तुम्ही छोटे छोटे उद्योग असतील, व्यवसाय असतील, त्या व्यवसायातून लोकांना तुम्ही मदत करताय. मी आपली जास्त वेळ घेणार नाही, कारण पावसाने हा कार्यक्रम बराच वेळ लांबलेला आहे. जेवण बी अर्जुनरावांनी चांगलं ठेवलं आहे. मी आत येता येताच आतमध्ये वास येत होता, म्हटलं धंगेकर तुम्ही शेवटचं आहे आणि बनसोडे साहेबांचं भाषण आहे, आपण लवकर आटपतं घेतलं पाहिजे, नाहीतर हे जाणारी लोकं म्हणतील एक तर पावसाने वेळ घातला आणि रवींद्र नावाचा माणूस तर तुम्हाला माहिती आहे पुण्यात बरेच लोकं बघतात मला, हा काही सरळच नाही, त्यांची कायम वरडच असते. आणि त्यामध्ये म्हणलं आता तुमच्यात जास्त मी गोंधळ घालायचा नाही, वरडायचा नाही आणि जास्त वेळ घ्यायचा नाही. अर्जुनराव तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की आम्हाला जे काम जमत नाही ते तुम्ही उभं केलं आणि त्यामुळं हे तुमच्या समोर बसलेले तुमचे ग्राहक असतील आणि आज किती लोकांना बोलवलं तर हे ह्याच्यापेक्षाही तुम्ही ज्यांना ज्यांना आज कर्ज दिलेलं आहे, त्यांचे संसार उभे केलेत, छोटे छोटे व्यवसायांमध्ये तुम्ही मदत करताय, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी आयुष्यामध्ये तुम्हाला आशीर्वाद हा देव आहे का नाही मला माहीत नाही, पण देवासारखं तुम्ही काम करताय, तुम्ही आशीर्वाद घेताय, घरात कुटुंब उभी करताय ह्या पतपेढीच्या माध्यमातून. आज मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो की आपण हे अर्जुन पीपल्स सहकारी पतसंस्थेच्या शाखा झाल्या, तुमचे सगळे मॅनेजर आहेत, त्यामध्ये भगिनी काम करतात, आमचे युवक काम करतात आणि आनंद सरांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या, त्यात मी तेवढ्या पुरत्या देतो, कारण त्याच्या पुढे जास्त गेले तर मग ह्या माणसाला लय त्रास होईल, म्हणून याचाही जपलं पाहिजे आणि तेवढ्याच शुभेच्छा मी देतो, कारण त्याच्यावर एक वाढवत नाही, जेवढ्या आहेत तेवढ्या आपण शुभेच्छा त्यात मी पुढं फॉलो करतो. आज मी मनापासनं आमचे सगळेच मित्र या ठिकाणी आलेत, आमचा लक्ष्मणराव आलाय आता, आज त्यांनी त्याचं भाषण पहिल्यांदा ऐकलं, नाही तर मी म्हणलो लक्ष्मणराव आमचा गरीब आहे, पण आज त्याची बॅटिंग बघितल्यानंतर मला बरं वाटलं. पुढच्या वेळेला त्याला बाहेर द्यायच्या अगोदर पहिला त्याला म्हण मला काय काय बोलायचं ते सांग, आणि मग मी त्याच्या पूर्ण भाषण करेल मी. धन्यवाद, आपण सर्वजण आलात आणि मनापासनं मी तुम्हाला का धन्यवाद देईन की एक युवक चांगला कार्यकर्ता काम करतोय, त्याच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे. अर्जुनराव आम्हाला कधी बोलवा, आता आम्हाला एखाद्या वेळी कार्यक्रमाला नका बोलू, पण एखाद्या तुम्हाला काय मदत लागेल किंवा कोणासाठी तुमच्यासाठी आम्हाला जायचं आहे, एखाद्या संस्थेत काय अडचणी उभ्या राहतील त्यावेळेला आम्ही बोलू, आम्ही सदैव एक कार्य
I I T J E NEET C E T जर कोणा मुलांना, वंचित मुलांना पाहिजे असेल तर ते माझ्याकडे पाठवा.
मी शिकवेल त्यांना.
आणि ह्याच्यामध्ये त्यांनी नुसतंच बँक चालवत नाही, तर ह्याच्यामध्ये युवकांना मदत करणं कोरोनाच्या काळामध्ये शैक्षणिक ह्याच्यामध्ये करतात.
शैक्षणिक.
आणि सगळीच मंडळी या ठिकाणी सगळ्यांचेच नंबर जातात, या सगळे दादा लोक बसलेले तिथं समोर, आणि त्यामुळे ही सगळ्या ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत. मी परत एकदा मनापासून धन्यवाद देतो. आणि इथं आनंद सर बसलेत, ते एक संस्था चालवतात, मुलांना शिक्षण देतात, त्याच्यामध्ये त्यांचं भविष्याचं सगळं हां तर ते त्याच्यामध्ये ते सगळं काम करतात. ही सगळीच मंडळी एक चांगलं काम करतात. मी परत एकदा शुभेच्छा देतो. आपलं आज वाढदिवस आहे अर्जुनराव, तर या वाढदिवसाच्या परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की तुम्हाला परमेश्वर चांगलं शरीर, चांगली ताकद, चांगलं आरोग्य हे देवो अशी मी प्रार्थना परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.